मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नऊ रंग या विशेष उपक्रमात मी शोभा वागळे आपणा सर्वांचे स्वागत करते. आजच्या नवरात्रीचे दुर्गा देवीची, चौथ्या देवीची, कुष्मांडा देवीची मी आठवडी सादर करते. शीर्षक आहे कुष्मांडा देवी. दिव्य हास्याने संपूर्ण ब्रह्मांड निर्मिले ती दुर्गा कुष्मांडा देवी अष्टभुजाधारिणी. दिव्य हास्याने संपूर्ण ब्रह्मांड निर्मिले ती दुर्गा कुष्मांडा देवी अष्टभुजाधारी. अमृत कलश कमंडळू चक्रगदाधारिणी. अमृत कलश कमंडळू चक्रगदाधारिणी. भक्तांचे शारीरिक व भौतिकेचे कष्टहारी. भक्तांचे शारीरिक व भौतिकेचे कष्टहारी. यश, शक्ती, आरोग्य मिळे उपासनेने. यश, शक्ती, आरोग्य मिळे उपासनेने. साधकाचे मन स्थिर अनाहत चक्रात. साधकाचे मन स्थिर अनाहत चक्रात. रंग पिवळा ऊर्जेचा आनंदी सूर्यप्रकाश. रंग पिवळा ऊर्जेचा आनंदी सूर्यप्रकाश. तर कधी धोकाही दर्शवितो रंगचक्रात. तर कधी धोकाही दर्शवितो रंगचक्रात. माझा व्हिडिओ आपणास आवडले असल्यास लाईक, कॉमेंट्स व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नये. धन्यवाद.